तर आम्ही आज आलो आहे केदारेश्वर बाबाच्या मंदिरात. तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल मंदिर किती छान. नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आता वाजतायत सकाळचे 10 आणि आज आहे रविवार. म्हटलं आपण काल मागच्या रविवारी फिरायला गेलो होतो ना, तर या रविवारी कुठेतरी जाऊ म्हटलं नवीन. मग इथं आहे एक केदारेश्वर नावाचं मंदिर, तर तिथे जाऊन बघू आपण कसं आहे. मी बी फर्स्ट टाईम जाते, बघू आपण कसं आहे. आणि थंबनेलमध्ये तुम्हाला समजूनच गेलं असेल कुठे जाते असं, म्हणून म्हटलं ब्लॉगमध्ये काही सस्पेन्स ठेवत नाही म्हटलं, म्हणून सांगून दिलं मी. चला तर आता तिथे गेल्यावर भेटूया आपण, तिथे गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. आणि हो, आज रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या माझ्या सर्व भावांना खूप खूप शुभेच्छा.
तर आता आम्ही इथे मंदिराच्या परिसरात येऊन गेलो आहे आणि तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू बघा किती छान दिसतोय, हो ना.
तर आम्ही आज आलो आहे केदारेश्वर बाबाच्या मंदिरात. तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल मंदिर, किती छान मंदिर आहे, असं पूर्ण दिसतंय का नाही काय माहिती. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मी. अशा पद्धतीचं मंदिर आहे ते. व्ह्यू बघा आणि इथलं किती छान आहे. आणि इकडे मी, कसं वाटलं तुम्हाला मंदिर? आतून काही मी व्हिडिओ घेऊ नाही शकली, कारण की आतमध्ये व्हिडिओ घेण्याची परवानगी नव्हती, म्हणून मी आतमध्ये व्हिडिओ नाही घेऊ शकली, म्हणून बाहेरून घेते. तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवला, मी बाहेरून मंदिर दाखवते. दुरून बघा किती छान व्ह्यू येतोय, है ना. आज संडे आहे ना, तर भरपूर गर्दी आहे. आजूबाजूचा व्ह्यूही खूप म्हणजे खूपच छान आहे. चला तिकडे जाऊ, आता तिकडे जाऊ, तिकडे काय बघू आपण, तिथे गेल्यावर दाखवते. असं काहीतरी विहिरी टाईप आहे बघा. आणि त्या तिकडे त्या साईडला आहे ते मंदिर आहे, तिथे आरती करायचा आवाज येतोय, मग काय माहिती. आतमध्ये पूर्ण पाणी आहे तिथं खाली. तिथे आतमध्ये तुम्हाला विहीर दाखवली, त्या विहिरीच्या ठिकाणी काय मंदिर तुम्हाला बोलले ना मी, त्या मंदिरात जाऊ चला आपण. असं बघा, तुम्हाला दिसतंय का? तिथे आरती चालू आहे, त्यामुळे मी आता आरती झाली, मी वरती आली आहे. ती महादेवाचीच पिंड आहे तिथे पण. हा चला जाऊ घरी, भरपूर वेळ झालाय. आरू तिकडे बसलेली आहे. आता इथं थोडेफार व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढून घेतो, मग तुम्हाला दाखवतो नंतर. नाही इथून दुरून बघा किती छान व्ह्यू दिसतोय, तिकडूनही दाखवला मी तुम्हाला, किती छान व्ह्यू आहे ना.
आरू बघा फोटो काढायसाठी कशी उभी. तिला असं वाटतंय मी फोटोज काढते. इकडे बघ दादा. बस बस खेळायचा. तापडी तापडी आपडी थापडी चाऊ माऊ कर मग मला. चाऊ माऊ चाऊ चाऊ माऊ करते बघा ती मला. फोटो झाड बघा आणि इथे किती छान छान प्रकारचे झाड आहे. खूप प्रकारचे झाड आहेत इथं. खूप म्हणजे खूपच झाड आहे. आणि त्यांना फोटो काढायला म्हणजे किती भारी व्ह्यू आहे बघा. चला तर आपण जाऊ घरी. ती चप्पल कुठे काढली आपण? चप्पल घालून घेऊ. चप्पलची आठवण पडून जाते मला कुठे पण. मग इथे लिहिले सूचना, सूचना आहे दाखवली मी तुम्हाला. चला तर आता जाऊ आपण घरी. आणि तुम्हाला जर मंदिराविषयी काही माहिती पाहिजे असेल तर इथे लिहिलेली या ठिकाणी तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. मी इथे दाखवलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट करूनही वाचू शकता तिथे. आणि इथून म्हणजे रोडाच्या आतमध्ये भरपूर आतमध्ये आहे ना ते मंदिर, तर पायी जावं लागतं. गाडी तर खूप बाहेर उभी केली, आता गाडीपर्यंत पायी जावं लागेल, मग तिथून गाडीवर घरी. इकडून बघा या साईडने मंदिर आणि असा रस्ता आहे जायसाठी. खूप म्हणजे खूपच मोठा रस्ता आहे. आता इथून आपल्याला पायी जायचं आहे. तिकडे गेट आला की गेटच्या बाहेर गाडी लावली, गाडी घ्यायची, घरी जाऊ आपण. घरी गेल्यावर भेटू आपण. तर तुम्हाला बाहेरचा इंटरेस्ट दाखवते मी अजून. एंट्री गेट कसं आहे असं एंट्री गेट दाखवला की मग व्हिडिओ डायरेक्ट. आता आपण गेटच्या समोर आलो आहे, गेट दाखवते तुम्हाला मी बघा. इकडे दोन रस्ते जातात, या रस्त्याला नाही जायचं आपल्याला, पाठीमागे रस्ता दिसतोय ना, या रस्त्याला जायचं राहतं मंदिराकडे जाताना. हा बघा इथे गेट आहे.
तर आता आलो आहे आम्ही घरी आणि आज म्हटलं चला आता संध्याकाळचे 6 वाजलेत, ब्लॉग एंड करून देऊ. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.